पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर यांनी गोवंश जातीच्या जनावरांची कत्तलीसाठी वाहतूक, विक्री होऊ नये यासाठी नाशिक शहर पोलिसांना आदेशित केलं होतं. त्यानुसार पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुंडाविरोधी पथक यांना कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. त्या अनुषंगानं 19 डिसेंबर रोजी सकाळी गुंडाविरोधी पथकास गोपनीय माहिती मिळाली की म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पेठरोडकडून नाशिक शहरामध्ये कत्तलीसाठी गायी नेल्या जाणार आहेत. ही माहिती तात्काळ वरिष्ठांना देऊन गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस निरीक्षक मंगल गुंजाळ यांनी पथक तयार करून पेठरोड येथे नाशिक टोईंग सर्व्हिस तौली फाटा जवळ सापळा लावून पेठरोडकडून नाशिककडे येताना MH 15 EG 3085 हे वाहन दिसले. या वाहनास थांबवलं असता वाहनामध्ये चार गोवंश जातीच्या गायी कत्तलीसाठी नाशिक येथे घेऊन जात असताना वाहनावरील चालक इरफान नूर कुरेशी, राहणार घर नंबर 26, काळी चौक, मोठा राजवाडा, वडाळा नाका, नाशिक येथे मिळून आलाय. सदरच्या गोवंश जातीच्या जनावरांची वाहतुकीसाठी वाहन मालक समीर पठाण, राहणार सादिकनगर, वडाळागाव, नाशिक याला अटक केली असून सदरच्या गायी या कत्तलीसाठी खरेदी करणारे आरोपी मंडन कुरेशी, राहणार नानावली, नाशिक आणि श्यामल चौधरी, आवेश कुरेशी, राहणार बागवानपुरा, नाशिक हे असून सध्या ते फरार आहेत. त्यांचा शोध पोलीस घेत आहे. सदर चार गोवंश जातीच्या गायींची सुटका करून त्यांना गोशाळेमध्ये सोडण्यात आलं असून अशा प्रकारे कारवाई दरम्यान जिवंत जनावरे आणि वाहन असा एकूण 4,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल गुंडाविरोधी पथकानं जप्त केला. या कारवाईमध्ये वाहन चालक आणि गोवंश जातीच्या जनावरांची कत्तलीसाठी खरेदी करणाऱ्या अशा एकूण 5 जणांविरुद्ध म्हसरूळ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी नाशिक शहरामध्ये किंवा परिसरामध्ये कुठेही गोवंश जाती जनावरांची कत्तलीसाठी वाहतूक किंवा विक्री होऊ नये म्हणून पोलीस विभागास सक्त आदेश दिले, कारवाई करण्याबाबत सक्त आदेश दिलेले आहेत. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार यांना माहिती मिळाली की नाशिकमध्ये पेठ पेठ परिसरातून काही गोवंश जाती जनावरांची वाहतूक होणार आहे. त्यानुसार माननीय पोलीस उपायुक्त श्री प्रशांत बच्चाव सर व माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके सर यांना सदरची माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक 19/12/2024 रोजी गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, दिलीप सगळे, विजय सूर्यवंशी, अक्षय गांगुर्डे, प्रदीप ठाकरे यांच्यासह पेठ फाटा येथे सापळा रचला असता पहाटे 5 वाजेच्या सुमारास MH 15 EG 3085 या वाहनामध्ये चार जिवंत गायी, गोवंश जातीच्या गायी मिळून आल्या आहेत. तसेच आरोपी वाहन चालक आरोपी इरफान इरफान कुरेशी हा ताब्यात घेतला असून त्याच्याकडे चौकशी केली असता वाहन मालक समीर पठाण, राहणार वडळागाव याने सदरचे वाहन हे गोवंश जातीचे जनावर आणण्यासाठी पाठवले होते. तसेच सदरचे गोवंश जातीची कत्तलीसाठी वाहतूक करण्यासाठी आरोपी नावे मन्नन कुरेशी, शालम कुरेशी व आवेश कुरेशी यांनी सदरचे गोवंश जाती जनावरे कत्तलीसाठी मागितले होते. तर सदरचे कारवाईमध्ये वाहन चालक, वाहन मालक व तीन व्यापारी यांना आरोपी करण्यात आले असून यापैकी वाहन चालक हा पोलिसांच्या ताब्यात आहे. इतर चार फरार असून त्यांचा शोध घेऊन म्हसरूळ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करीत आहोत.
Newspolkholसाठी नसीर पठाण, नाशिक.